कोणाला गोविंद नाही इथं, गोविंद नाही इथं. हो, पण नाही, ती लोक इथं आलेत. इथंच आहे गार्डन हॉटेलच्या इथं. मला नाही माहिती काय. रोल.
बोला.
आमच्या फक्त तीन मागण्या आहेत. आम्ही 2 वर्ष झाले याच्यात लढतोय, आम्हाला कोण न्याय देत नाही, म्हणून क्रेशर मूळ बंद झाला पाहिजे. आमच्या मुलांनी काय हे दाखल केलेले आहेत गुन्हा, ते माघारी घेतलं पाहिजे. आणि ज्या ज्या आम्हाला यांनी सरकारने त्रास दिलेला आहे याच्यातनं, त्यांना निलंबन तरी करा, नाही तर त्यांच्या बदल्या करा, हे आमच्या अपेक्षित आहे आम्हाला.
किती चालला तुम्ही आणि
आज आम्ही 16 दिवस झाला आम्ही पाय पाय चालतोय. या जवळजवळ 250 किलोमीटर आम्ही चालत आलोय. आम्हाला न्याय आता आतापर्यंत आम्हाला कुणी अडवलं नाही, आम्हाला न्याय दिली नाही, म्हणून आम्ही आता हा रस्ता धरून आम्ही याच्यात मंत्रालयात चाललेलो आहे. आता रक्षाबंधन आली आहे, भावाने आम्हाला नाही बहिणी मानल्या, पण आम्ही भाव मानलाय, त्याला राख्या बांधूनच आम्ही माघारी जाणार, ही एवढी आमची विनंती आहे.